भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच भाजपाचे माननीय श्री मदनभाऊ येरावार आमदार यवतमाळ विधानसभा मतदारसंघ यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोदभाऊ देशमुख, बंडूभाऊ निलावार, रियाज सिद्दीकी, रमजान मोहानी, सर्व शासकीय कंत्राटदार, सिल्वर रोड लाईन, यवतमाळ. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच भाजपाचे माननीय श्री मदनभाऊ येरावार आमदार यवतमाळ विधानसभा मतदारसंघ यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोदभाऊ देशमुख, बंडूभाऊ निलावार, रियाज सिद्दीकी, रमजान मोहानी, सर्व शासकीय कंत्राटदार, सिल्वर रोड लाईन, यवतमाळ.